मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती ही फक्त आणि फक्त वकील बांधवांसाठी आहे, वकील मित्रांसाठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच असेल की केंद्र शासनाने दोन हजार सात साली माता-पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम हा कायदा दोन हजार सात साली आणलेला होता. तर मित्रांनो, या कायद्यामध्ये कलम सतरा एक आहे. त्या कलम सतरामध्ये असं सांगितलेलं आहे की right to legal representation. Right to legal representation म-मध्ये या कलमामध्ये काय सांगितलेलं आहे की no party to a proceeding before a tribunal or appellate tribunal shall be represented by a legal practitioner. मित्रांनो, म्हणजेच की कलम सतरामध्ये या कायद्याप्रमाणे अर्ज दाखल करणारे जे कोणी पक्षकार आहेत, अशा पक्षकारांना या कायद्याप्रमाणे ज्या ट्रिब्युनलसमोर, ज्या निर्वाह न्यायाधिकरणासमोर तुम्ही अर्ज केलेला आहे, अशा प्रकरणामध्ये तुमच्या वतीने कायदेशीर व्यवसाय करणारा वकील, कायदेशीर रिप्रेझेंटेशन देणारा, तुमची बाजू मांडणारा वकील किंवा विधी व्यवसायी वकील माणूस हा तुमची बाजू मांडण्यासाठी नेमता येणार नाही. म्हणून या कायद्यामध्ये कलम सतरामध्ये एक तरतूद केलेली होती, जी तरतूद की बेकायदेशीर होती आणि इलिगल तर होतीच, तसेच अनकॉन्स्टिट्युशनल होती, अल्ट्रा व्हायरस होती. तर मित्रांनो, आपले जे वकील बांधव मित्र आहेत ते बऱ्याच ठिकाणी आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिक कायदा हा लागू झालेला आहे. माता पिता व ज्येष्ठ नागरिक निर्वाह व कल्याण कायदा दोन हजार सात प्रमाणे अशा प्रोसिडिंग्समध्ये आपण जेव्हा हजर होतो त्यावेळेस वकील मित्रांना, वकील बांधवांना विनाकारण जेथे ज्येष्ठ नागरिकांचं न्यायाधिकरण आहे किंवा जेथे ज्या ज्येष्ठ नागरिकांचं अपिलीय न्यायाधिकरण आहे, म्हणजेच की ट्रिब्युनल आहे आणि अपिलेट ट्रिब्युनल आहे, अशा ठिकाणी विनाकारण काही तेथील अधिकारी असतील, कर्मचारी असतील, अशा लोकांचं बोलणं खावं लागतं, अशा लोकांसोबत विनाकारण वाद घालावं लागतात. कारण त्या ठिकाणी असलेले क्लर्क लोक, त्या ठिकाणी असलेले कारकून लोक, ज्यांना कायद्याचा क कळत नाही किंवा कायद्याचा आणि त्यांचा अर्थार्थी काही संबंध नसतो किंवा कायदा आणि नियम याबाबतची कुठलीही माहिती त्यांना नसती, अशा लोकांसोबत आपल्याला वाद घालावे लागतात. आणि असे लोक आपल्याला सांगतात की कलम सतराप्रमाणे वकील नेमता येत नाही, वकिलांना या प्रकरणात हजर होता येत नाही.
तसेच अपिलेट ट्रिब्युनलमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे जे कायद्याचं अर्ध अर्धवट ज्ञान असणारे क्लर्क, कारकून लोक असतील किंवा इतर अधिकारीही, अशा लोकांचं पण विनाकारण बोलणं ऐकून घ्यावं लागतं की अशा प्रकरणामध्ये वकील नेमता येत नाही, तुमचं वकीलपत्र दाखल करू नका, तुमच्या पक्षकाराच्या वतीने हे प्रकरण चालेल, तुमचं नावसुद्धा टाकू नका. तर मित्रांनो, फक्त वकील बांधवांच्या माहितीसाठी, जे ज्युनियर वकील बांधव आहेत त्यांच्या माहितीसाठी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठेही अडवणूक केली जात असेल आणि माता पिता ज्येष्ठ नागरिक निर्वाह व कल्याण अधिनियम या केसेसमध्ये, या प्रकरणामध्ये जर वकिलांची अडवणूक केली जात असेल, तुम्हाला हजर होता येत नाही असं म्हणता म्हणत असतील, तुमचं वकीलपत्र घेतलं जात नसेल, तर मित्रांनो या कायद्यातील कलम सतरा हा एक नाही, दोन नाही तर चार हायकोर्टांनी तो रद्द केलेला आहे, बेकायदेशीर आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे, अल्ट्रा व्हायरस आहे म्हणून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी प्रोसिडिंगला जात असताना मी काही एक तीन चार सायटेशन सांगणार आहे, तीन चार हायकोर्टांचे निर्णय सांगणार आहे की माता पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात मधील कलम सतरा हा बेकायदेशीर आहे आणि तो वेळोवेळी रद्द झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रोसिडिंगमध्ये हजर होत असताना आपल्याला ॲडव्होकेट ॲक्टचं सेक्शन तीस हे आपल्याला प्रोटेक्शन देतं की ॲडव्होकेट ॲक्ट हे कलम तीस प्रमाणे grants right to practice to any advocate. Any registered advocate has right to appear before court or any tribunal in India. म्हणजे की रजिस्टर जो वकील आहे, ज्या वकिलाची नोंदणी ही बार काउन्सिलकडे झालेली आहे, अशा प्रकारचा वकील हा भारतातील कुठल्याही कोर्टापुढे आणि कुठल्याही न्यायाधिकरणापुढे, ट्रिब्युनल पुढे तो हजर होऊ शकतो, प्रकरणं चालवू शकतो, प्रॅक्टिस करण्याचा अधिकार आहे अशा व्यक्तीला. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला ज्येष्ठ नागरिक कायद्यातील कलम सतरा प्रमाणे आपली अडवणूक केली जाते आणि आपल्याला सांगितलं जातं की वकिलांना या कायद्यामध्ये हजर होण्याचा अधिकारच नाही, तर मित्रांनो, रिसेंटली दोन हजार पंचवीसमध्ये संतोष मोरजकर विरुद्ध सुमित्रा मोरजकर हे दोन हजार पंचवीसमध्ये हे प्रकरण डिसाईड झालेलं आहे. या प्रकरणामध्ये एक रिट पिटिशन बॉम्बे हायकोर्टमध्ये दाखल केली होती. बॉम्बे हायकोर्टचं बेंच गोवा या ठिकाणी दाखल केलेली होती. तिचा रिट पिटिशन नंबर आहे दोनशे एकोणीस दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या रिट पिटिशनमधील पॅरा नंबर बारा ते सोळामध्ये हा इश्यू डिस्कस केलेला आहे की कलम सतरा हा अल्ट्रा व्हायरस आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. अल्ट्रा व्हायरस आहे आणि अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हटलं की तो कलम हा बेकायदेशीर ठरतो, तो कलम हा अस्तित्वात राहत नाही. कारण मित्रांनो, एका कायद्यातील तरतुदी विरुद्ध दुसऱ्या कायद्यामध्ये विरोधात तरतूद करता येत नसते आणि अशी काही तरतूद झाली असेल तर ती बेकायदेशीर ठरत असते. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचे, Santosh Morajkar versus Sumitra Morajkar, writ petition number दोनशे एकोणीस दोन हजार पंचवीस या केसमध्ये पॅरा नंबर बारा ते पंधरामध्ये सांगितलेलं आहे की सदरचे कलम सतरा सिनियर सिटीजन ॲक्टमधील कलम सतरा हे अल्ट्रा व्हायरस आहे आणि ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून त्या केसमध्ये ज्या ट्रिब्युनलने आदेश केला होता की वकिलांना हजर होता येत नाही, वकीलपत्र नाकारलं होतं, तो आदेश सेट असाईड केलेला आहे, तो आदेश रद्द केलेला आहे आणि अद्यापपर्यंत ते आदेश कुठेही चॅलेंज झालेले नाही. तसेच मित्रांनो, दुसरी एक केस लॉ आहे K G Suresh versus Union of India. ही सुद्धा केस तीस मार्च दोन हजार एकवीसमध्ये डिसाईड झालेली आहे. दोन हजार एकवीसमध्ये या केसमध्ये निर्णय झालेला आहे. या केसचे केसचा नंबर आहे एस सी सी दोन हजार एकवीस केरळा सोळा शहाऐंशी. याचा रिट पिटिशन नंबर आहे दोनशे एकोणीस दोन हजार अकरा. तर मित्रांनो, या केसमध्ये सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने कलम सतरा हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे, अल्ट्रा व्हायरस आहे आणि अगेन्स्ट the section तीस म्हणजेच की ॲडव्होकेट ॲक्टच्या सेक्शन तीसच्या अगेन्स्ट आहे म्हणून या हायकोर्टाने सुद्धा ज्येष्ठ नागरिक कायद्यातील कलम सतरा जो वकिलांच्या विरोधातला आहे तो रद्द केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एक कर्नाटका हायकोर्टचं एक जजमेंट आहे. कर्नाटका हायकोर्टचं जजमेंट जे आहे ते judgment K Srinivas versus Union of India. तर K Srinivas versus Union of India या केसचा रिट पिटिशन नंबर आहे एकोणीस बारा ऑब्लिक दोन हजार तेवीस. तर या रिट पिटिशनमध्ये माननीय कर्नाटका हायकोर्टाने सुद्धा कलम सतरा सिनियर सिटीजन ॲक्टमधील हा बेकायदेशीर आहे, अल्ट्रा व्हायरस घोषित करून तो अनकॉन्स्टिट्युशनल असल्याचे डिक्लेअर करून तो रद्द केलेला आहे आणि त्याबाबतचा ट्रिब्युनलचा आदेश जे की वकिलांचे प्रतिनिधित्व नाकारत होता तो आदेश देखील सेट असाईड केलेला आहे, तो रद्द केलेला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर एक दिल्ली हायकोर्ट दिल्ली हायकोर्टचं एक रिसेंट दोन हजार एकवीसमधील जजमेंट आहे. तर दिल्ली हायकोर्ट या केसमध्ये Tarun Saxena versus Union of India या केसमध्ये हा इश्यू डिसाईड झालेला आहे. या केसचा रिट पिटिशन नंबर आहे सत्तेचाळीस पंचवीस दोन हजार एकवीस. तर Tarun Saxena versus Union of India या रिट पिटिशनमध्ये देखील माननीय उच्च न्याय उच्च न्यायालय दिल्ली यांनी कलम सतरा सिनियर सिटीजन ॲक्ट म्हणजेच की ज्येष्ठ नागरिक कायद्यातील कलम सतरा हा बेकायदेशीर आणि अनकॉन्स्टिट्युशनल असल्याचं घोषित करून अल्ट्रा व्हायरस असल्याचे म्हटलेलं आहे. आणि सदरचा त्याही केसमधील ट्रिब्युनलचा वकीलपत्र न स्वीकारण्याचा आणि वकिलांना हजर होता येत नाही याबाबतचा केलेला आदेश हा सेट असाईड केलेला आहे, रद्द केलेला आहे. तर मित्रांनो, हे चार जजमेंट जे आहेत ते आपल्या वकील बांधवांना की आपल्या वकील मित्रांना हे नक्कीच कामाला येतील. कारण मित्रांनो, कलम दोनशे सव्वीस, आर्टिकल दोनशे सव्वीस उपकलम दोन भारतीय राज्यघटना म्हणजे की कॉन्स्टिट्यूशनमधील आर्टिकल दोनशे सव्वीस उपकलम दोनमध्ये power of issue orders and writs या हायकोर्टाशी संबंधित सांगितलेलं आहे. आणि यामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो की writ to any government to any government म्हटलेलं आहे, even they are located outside the territorial jurisdiction of this court. म्हणजेच मित्रांनो, एखाद्या केंद्र शासनाच्या कायद्याची एखादी तरतूद जर एखाद्या कॉन्स्टिट्युशनल कोर्टाने, भारतातील कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल कोर्टाने एखादी केंद्र शासनाच्या कायद्यातील तरतूद ही रद्द केलेली आहे असं घोषित जर केलं असेल तर वारंवार प्रत्येक राज्यातील उच्च न्यायालयाने, हायकोर्टांनी त्याबाबत परत परत सांगायची आवश्यकता नाही. आणि मित्रांनो, या केसमध्ये आपलं तर बॉम्बे हायकोर्ट बेंच गोवा यांनी क्लिअर कट यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचसोबत Kerala high court, Karnataka high court, Delhi high court हे सायटेशन सुद्धा सोबत आहे. तर मित्रांनो, थातूर मोतूर कायदा माहिती असणारे जे क्लर्क, कारकून, जे चंगूपंगू लोक राहतात अशा लोकांना हे सायटेशन दाखवायचे, अशा ट्रिब्युनल समोर हे सायटेशन जोडायचे. तरी जर ऐकत नसतील तर आपण लेखी अर्ज द्यायचा आणि माननीय उच्च न्यायालयाचे हे सायटेशन हे त्यांच्यासमोर दाखल करायचे. आणि या उपरांतही जर त्यांनी विरोधात ऑर्डर केली तर मित्रांनो, हे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होईल, कंटेम्प्ट होईल. आणि असे अधिकारी, असे कर्मचारी, असे ट्रिब्युनलचे जे कोणी सर्वे सर्व आहेत अशा लोकांविरुद्ध उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला म्हणून कंटेम्प्ट पिटिशन देखील आपल्याला दाखल करता येईल. त्याचसोबत मित्रांनो, अशा ट्रिब्युनलमधील मुजोर लोक, क्लर्क असतील कुणी अथवा कुणीही असतील किंवा तेथील अधिकारी असतील, ऐकत नसतील तर आपला जिल्ह्यातील, तालुक्यातील बार काउन्सिल यांच्यामार्फत एक निवेदन आणि यासोबत माननीय उच्च न्यायालयांचे वेगवेगळ्या उच्च न्यायालयांचे आलेले न्यायनिवाडे हे सोबत जोडून प्रत्येक बारकडून, प्रत्येक तालुका जिल्हा वकील मंडळाकडून अशा ट्रिब्युनलला लेखी माहिती कळवावी आणि इथून पुढे ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकरणामध्ये वकिलांना प्रतिनिधित्व नाही असं म्हणण्यात येऊ नये आणि त्यांचे वकीलपत्र दाखल करून घ्यावेत याबाबतची सक्त सूचना देण्यात यावी. याच सूचनेसोबत जर या उपरांतही ट्रिब्युनल मागणी मान्य करत नसेल, वकीलपत्र नाकारत असेल तर तो उच्च न्यायालयाचा अवमान होईल आणि आपल्या विरुद्ध अवमान याचिकासुद्धा उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात येईल. याबाबतची सुद्धा सूचना आणि वॉर्निंग द्यावी. कारण मित्रांनो, हा प्रश्न आहे आपल्या वकिली व्यवसायाचा, आपल्या वकिलांच्या प्रतिष्ठेचा. बरेच लोक, कारकून लोक असतील, क्लर्क लोक असतील, कायदा माहिती नसतो, परंतु किंवा त्याबाबत ट्रिब्युनलचे जे कोणी अध्यक्ष असतात ते देखील आपण ज्यावेळेस कायदा सांगतो त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही सुद्धा कायद्यातलेच माणसं आहेत, आम्ही सुद्धा लॉयर आहेत, आमचा सुद्धा लॉ झालेला आहे. परंतु मित्रांनो, लॉ होणे आणि प्रॅक्टिस करणे यामध्ये जमीन आसमान फरक असतो. आणि एखादा अधिकारी हा जोपर्यंत नोकरीवर आहे तोपर्यंत वकिली व्यवसाय करू शकत नसतो. म्हणून ज्या ज्या वेळेस आपण अशा अधिकाऱ्यांना कायदा सांगतो त्यावेळेस अशा अधिकाऱ्यांचा इगो हर्ट होतो. अशा अधिकाऱ्यांचा जो इगो असतो तो हाय असतो चढलेला, कारण ते खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला एखाद्या वाटतं की मीच शहाणा. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो, वकील आहेत आपण, आपला काम आहे, आपलं काम आहे की इतरांना कायदा सांगणे आणि ती समजून सांगणे. आपलं काम आहे प्रत्येकाला कायदा सांगणे. त्यामुळे दुसरे आपल्याला म्हणू शकत नाहीत की तुम्हाला हा अधिकार नाही किंवा तुम्ही आम्हाला कायदा सांगू नये. मुळात वकिलांचा जन्मच हा कायदा सांगण्या सांगण्यासाठी झालेला आहे, न्याय हक्कांच्या लढाईसाठी झालेला आहे. तर मित्रांनो, या उपरांतही जर काही अडचण असेल तर आणखीन एक सायटेशन आहे, Kusum versus Union of India. तर या केसेसमध्ये केंद्राचे कायदे माननीय हायकोर्ट कुठल्याही राज्यातील असेल भारतातील, ते अनकॉन्स्टिट्युशनल असेल, अल्ट्रा व्हायरस असेल तर ते त्याबाबत निर्णय घेऊ शकतं, त्याबाबत निर्णय देऊ शकतं हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, यापुढे माता पिता ज्येष्ठ नागरिक निर्वाह कल्याण अधिनियम या कायद्यातील प्रोसिडिंगमध्ये हजर होत असताना हे चार सायटेशन हे सोबत जोडायचे आणि अशा अधिकाऱ्यांना, अशा क्लर्कला, अशा कारकून लोकांना स्पष्ट शब्दात सांगायचं की आम्हाला आमचा ॲडव्होकेट ॲक्ट, त्यामधील ॲडव्होकेट ॲक्टमधील कलम तीस हे रिप्रेझेंटेशनचा अधिकार देतो आणि सिनियर सिटीजन ॲक्टमधील कलम सतरा हा एक नाही दोन नाही तर चार हायकोर्टाने हा रद्द केलेला आहे, अल्ट्रा व्हायरस आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून सांगितलेलं आहे. याबाबतचे देखील सायटेशन ती समोर ठेवायचे. आणि सर्वप्रथम Bombay High Court at Goa bench यांचं देखील सर्वप्रथम आपण हे सायटेशन द्यायचं आहे, कारण की तिथं असलेले चिंगू पुंगू लोक जे आहेत, क्लर्क असतील, कारकून असतील, ते एवढे अतिविद्वान असतात, त्यांना जर एखाद्या केरळ हायकोर्टचं जजमेंट दिलं तर ते म्हणतात ते केरळच आहे, इथं लागू होत नाही. एक जणाला असंच म्हटलं की का रे बाबा, म्हणलं हायकोर्ट हे देशातले आहेत, एका हायकोर्टाचा निर्णय हा दुसऱ्या कोर्टावरच बंधन असतो असं नाही, तर दुसऱ्या स्टेटमधील व्यक्तीवरती सुद्धा, दुसऱ्या स्टेटवरती देखील बंधन असतो, बंधनकारक असतो. हे मी सांगत नाही, तर कलम आर्टिकल दोनशे सव्वीस मधील उपकलम दोन सांगतं की आउटसाईड ज्युरिडिक्शन जरी असेल तरी देखील असे अधिकार घेण्याची, असे निर्णय घेण्याचे अधिकार हे कोर्टाला आहेत. तर मित्रांनो, एवढा डिटेल कायदा सांगण्यापेक्षा हे चार सायटेशन्स आपण तिथं दाखल करावेत आणि तरी देखील हे मुजोर लोक ऐकत नसतील तर आपल्या वकील मंडळांकडून असे अशा ट्रिब्युनलला निवेदन द्यावेत आणि त्या उपरांत हे ऐकत नसतील तर यांनी उच्च न्यायालयाचा कंटेम्प्ट झाला म्हणून कंटेम्प्ट पिटिशनसाठी हजर राहावे, एवढं मी सांगतो. तूर्तास एवढंच मित्रांनो. जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.